निवडणूक आयोगाच्या मोठ्या निर्णयाची बातमी आहे. निवडणुका संपल्यावर पंचेचाळीस दिवसात सगळ्या प्रकारचं फुटेज नष्ट करण्यात येणार आहे. या फुटेजचा वापर करून चुकीची माहिती पसरवू नये पसरवली जात असल्याची शंका आयोगानं व्यक्त केली आहे. त्यामुळे फुटेजचा गैरवापर टाळण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान निवडणूक निकालाला कुणी न्यायालयामध्ये आव्हान दिलं तर हे फुटेज नष्ट करता येणार नाहीये. दरम्यान निवडणूक आयोगाच्या निर्णयावरून राजकारण तापलेलं पाहायला मिळतंय.
नरेंद्र मोदीच्या सरकारचं दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून करण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. माहिती लपवण्याचं कारण काय? त्याचं उत्तर निवडणूक आयोग का देत नाही? जनतेच्या मताच्या अधिकारावर जो डाका टाकण्याचं पाप नरेंद्र मोदीचं सरकार आणि भाजप जे करते आणि त्याला निवडणूक आयोग त्यांना साथ देते आहे, हे या सगळ्या प्रकरणातून स्पष्ट होते आहे.
कुठलीही गोष्ट आली तर रडू बाई रडू आक्षेप घेऊ हेच काँग्रेसचं काम आहे, हेच महाविकास आघाडीचं काम आहे. आणि त्यामुळे या सगळ्या व्यक्तींना रडण्यापेक्षा समाज घडण्याकडे लक्ष द्या. निवडणूक आयोगाच्या निर्णयावर ज्यांना मतं मांडायची त्यांनी जरूर मांडावी, पण निवडणूक आयोग का म्हणतंय याचा अभ्यासही करावा.